इतर आंदोलनातील गुन्हे मागे घेत असतील तर भीमा कोरेगाव प्रकरणातील गुन्हे मागे का घेत नाहीत? माजी मंत्री तथा खासदार चंद्रकांत हंडोरे यांचा सवाल. भीमा कोरेगाव येथे झालेल्या दंगली प्रकरणात कार्यकर्त्यावर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी बौद्ध आंदोलक विकास छगन लहाने हे गेल्या 11 दिवसापासून उपोषणाला बसलेत. या व इतर त्यांच्या मागण्या रास्त असून त्या शासनाने मंजूर केल्या पाहिजेत. इतर आंदोलनातील केसेस मागे घेत असताना भीमा कोरेगाव प्रकरणातील केसेस का पेंडिंग आहे, असा सवाल माजी मंत्री तथा खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी उपस्थित केला आहे. रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता त्यांनी बौद्ध आंदोलक विकास लहाने यांच्या उपोषणाला भेट दिली. यावेळी ते बोलत होते. उपोषणकर्त्याचा आजचा 11वा दिवस आहे. त्यांच्या मागण्या शासनाच्या समोर मागितल्या आहेत, त्या रास्त आहेत. 2004मध्ये जेव्हा मी मंत्री होतो तेव्हा घरकुल योजनेसाठी पैसे वाढविले होते, परंतु 20 वर्षापासून त्यात काहीही वाढ झालेली नाही. लेबरलाच घरकुलाचे पैसे पुरत नाहीत, तर ते मटेरियल आणणार तरी कुठून, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. आंदोलनकर्त्याच्या मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी यांना देखील चंद्रकांत हंडोरे यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधून आंदोलनाची दखल घेण्यास सांगितलं. आंदोलकाच्या मागण्या शासनाकडे पाठविण्यात आल्याचं जिल्हाधिकारी यांनी यावेळी सांगितलं. लवकरच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होतील आणि त्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि हे सरकार आल्यानंतर या प्रलंबित मागण्या आमच्या सरकारकडे मांडून त्या सोडविण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असंही चंद्रकांत हंडोरे यांनी यावेळी म्हटलंय.
हा जो कार्यकर्ता दलित समाजाचा उपोषणाला बसलेला आहे त्याचा आजचा 11वा दिवस आहे आणि त्याने ज्या मागण्या शासनाच्या समोर मागितलेल्या आहेत त्या अत्यंत रास्त मागण्या आहेत. आणि मी मंत्री असताना जी रमाई घरकुल योजना आणली त्याच्यामध्ये सुरुवातीला 1 लाख रुपये ग्रामीण भागामध्ये, तालुका स्तरावर 1.5 लाख रुपये आणि शहरी भागामध्ये 2 लाख रुपये. ही 2004 पासून सुरू झालेली योजना आहे. आता 2024 आहे, म्हणजे जवळजवळ 20 वर्ष झाले. 20 वर्षामध्ये मटेरियलचे भाव दुप्पट तिप्पट झालेले आहेत, लेबर चार्ज खूप वाढलेला आहे. आणि मग अशा वेळेस त्या योजनेमध्ये जे काय मंजूर झालेले पैसे आहेत ते लेबरला सुद्धा पुरणार नाहीत, मग मटेरियल कुठून घेणार ते? त्यामुळे त्यांची ती मागणी रास्त आहे. भीमा कोरेगावमध्ये जी दंगल झाली होती त्याच्या ज्या कार्यकर्त्यावर केसेस झाले आहेत, जवळजवळ 40,000 केसेस झालेले आहेत, त्या सगळ्या केसेस मागं घ्यावं ही अत्यंत रास्त मागणी आहे त्यांची. आज तुम्ही बघत असाल की शासन अनेक ठिकाणी जी आंदोलनं झालेली आहेत त्या आंदोलनाच्या सगळ्या केसेस जर मागं घेत आहे तर मग भीमा कोरेगावची दंगल झाली त्या केसेस अजून का पेंडिंग आहेत याची विचारणा त्यांनी केलेली आहे आणि त्या केसेस सरकारनं तात्काळ मागे घ्याव्यात ही माझी मागणी आहे. अशा अनेक मागण्या घेऊन ते या ठिकाणी बसलेले आहेत. मी यासंबंधी आता जालना कलेक्टरशी बोललो. कलेक्टरने सांगितलं की मी शासन स्तरावर त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी स्वतः मी शासनाच्या कडे माझ्या शिफारसीसहित मी त्या मागण्या पाठवून देतो, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. मी कार्यकर्त्याला या विनंती करतो की या ठिकाणी आता मी त्यांना विनंती केली की 10-12 दिवस झालेले आहेत, जीवाचं काही बरं वाईट होऊ नये म्हणून तुम्ही या ठिकाणी जे उपोषण सुरू केलेलं आहे तर उद्या परवा काहीतरी 2 दिवस आंदोलन आहे, ती आंदोलनं संपल्यानंतर त्यांनी विचार करतो म्हणून सांगितलेलं आहे. तरी पण मी विनंती करेन की जास्त ताणून न धरता 2 महिन्यानंतर ज्या निवडणुका होतील महाराष्ट्र विधानसभेच्या त्यामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे आणि हे सरकार आल्यानंतर ह्या प्रलंबित मागण्या निश्चितपणे आमच्या सरकारकडे त्याची दाद मागून त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.